प्रेक्षकांनो, या चिपकू प्रियाने अर्जुनला भांडावून सोडलंय. इतके प्रश्न विचारले तिने अर्जुनला. ए अर्जुन, काय चाललंय नेमकं तुझ्यामध्ये? नाही, मी जर तुला म्हणजे माझ्या नवऱ्याला जर असं बघितलं असतं ना कोणासोबत तर मी खून केला असता त्या मुलीचा. तिला असं ऑड पोझिशनमध्ये आपल्याला बघून कसं तरी नाही करे झालं, मागच्या मागेच निघून गेली माफ करा माफ करा म्हणत. अर्जुन म्हणतो खरं तर सायलीने तेच करायला पाहिजे होतं जे तुला वाटतंय, आणि लक्षात ठेव तुला जे काय वाटतं ना ते तुझ्याकडेच ठेव, आणि तुझ्यासारखी नाही आहे सायली सीन क्रिएट करणारी. तिला जरी राग आला ना तरी तिने तिची डिग्निटी सोडलेली नाहीये. तुझ्यात आणि तिच्यात खूप फरक आहे, म्हणूनच आज सायली माझी बायको आहे, तू नाही. प्रिया म्हणते तू जास्ती विचित्र वागतोयस ना अर्जुन, तुझी बायको तुझ्यासाठी पॉझिटिव्हच नाहीये. अरे तुम्ही नवरा बायको आहात की कोण आहात? अर्जुन म्हणतो कोण म्हणतं माझी बायको माझ्यासाठी पॉझिटिव्ह नाहीये, ती माझ्यासाठी खूप पॉझिटिव्ह आहे. प्रिया म्हणते हो हो बघितलं बघितलं, ती ज्या पद्धतीने माफ करा माफ करा म्हणत गेली ना, तुला ती बेडरूममध्ये पण I love यूच्या ऐवजी माफ कराच म्हणत असेल ना. अर्जुन म्हणतो झालं का तुझं बोलून, चल निघ आता खाली हो. पण तरीही चिपकू प्रिया म्हणते ए अर्जुन, तुझ्यात आणि सायलीमध्ये काहीही प्रॉब्लेम असला ना तर तू मला अगदी फ्रँकली सांग हं, मला दिसतंय अरे काहीतरी प्रॉब्लेम आहे. त्यावरती अर्जुन म्हणतो अगं प्रिया कशाला काळजी करतेस, सायलीत आणि माझ्यात सगळं व्यवस्थित चालू आहे, आणि राहिला गोष्ट तिच्या पॉझिटिव्हनेसचा तर तो आमच्या प्रायव्हेट आहे, आम्ही तो बेडरूममध्ये शेअर करतो एकमेकांशी, आणि मागच्या वेळी तिने तुला बरंच ऐकवलं होतं, आठवत नाहीये का तुला? पण तू काही सुधरत नाहीयेस, त्यामुळे ती परत परत तुझ्याशी बोलण्यात टाइम का वेस्ट करेल? प्रिया म्हणते गुड कॉन्फिडन्स, तुला जे काय बोलायचंय ना ते मला अजिबात पटत नाहीये. अर्जुन म्हणतो तुला पटो न पटो तो तुझा वैयक्तिक प्रश्न आहे, आमचं प्रेम खरंच आहे, ते आम्ही असं पब्लिकली डिस्प्ले नाही करत, म्हणजे लोकांसमोर दाखवायचा प्रयत्न करत नाही, जे काय आहे ना ते आम्ही रूममध्ये प्रायव्हेटली शेअर करतो एकमेकांशी. आणि आज नक्कीच सायलीला राग आला असणार आहे, ती माझ्याशी प्रायव्हेटली त्याबद्दल बोलणारच आहे, पण ती इतकी संवेदनशील आहे ना की ती माझ्या फॅमिलीला त्रास होऊ देत नाही अगदी कुठल्याही गोष्टीवर. ही तर खूप क्षुल्लक गोष्ट आहे. मिळालं का तुला उत्तर, चल निघ आता. तरीही प्रिया त्याच्याशी लगट करत तिथेच उभी आहे. अर्जुन म्हणतो चल निघ खाली आणि सांग माझ्या बायकोला कॉफी करायला. त्यावरती प्रिया म्हणते मी करते ना, तिला कशाला. अर्जुन म्हणतो माझ्या बायकोला माहिती आहे मला कशी कॉफी हवी आहे. प्रिया म्हणते मला माहिती आहे ना तुला कशी कॉफी हवी आहे, ब्लॅक आणि स्ट्रॉंग, एकदा माझ्या हातची कॉफी पिऊन तर बघ, सायलीच्या हातची विसरशील. अर्जुन शेवटी तिला म्हणतो प्लीज जाशील का, आता ही बया एकदाची आली आहे खाली. कल्पनाताई सायलीला काम सांगत असतात की तू लॉन्ड्रीचे कपडे काढून घे, पूर्णाजीच्या साड्या वगैरे असतील तर बघ. आता सायली म्हणते आई बाकीच्यांचं मी काढते पण पूर्णाजीचं तुम्ही बघा ना, त्यांना माझं तोंडही बघायचं नाहीये, मी कशी त्यांच्या खोलीत जाऊ. <laughs> पूर्णाजी म्हणतात ऐकू येतंय मला सगळं, एका घरात राहून जे शक्य नाहीये ना ते करायचा प्रयत्न करू नका, माझा एक एक शब्द एवढा झेलायची गरज नाहीये, जे मी बोललीये त्याचा विचार करा. म्हणजे याचा अर्थ पूर्णाजीला म्हणायचंय मी जे बोलले की तुझं तोंड बघणार नाही ते काही खरं खरं मनापासून बोललेली नाहीये, फक्त तू नीट वाग असं पूर्णाजीला म्हणायचंय प्रेक्षकांनो. पण आता अस्मिता म्हणते म्हणजे हिने किती गुन्हे केले तर तिचे गुन्हे माफच का पूर्णाजी, तिला शिक्षाच नाही करायची का?
आता ही कल्पनाताई म्हणतात, अस्मिता तू लॉन्ड्रीचे कपडे काढ, मध्ये मध्ये कॉमेंट्स नको पास करू. कल्पनाताई एवढं बोलून तिथून निघून गेल्यात. आता अर्जुनला इकडे तकतक लागली आहे की सायली वर का आली नाही, म्हणून तो आता मेसेज करतोय की ह्यांनी एकतर एवढी मोठी माती खाल्ली आहे, यांच्याशी बोलावंच लागेल. आणि त्याने सायलीला मेसेज केलाय. तो मेसेज सायलीने बघितलाय, वरती या. पण आता सायली मॅडम असतात प्रचंड कामामध्ये. बरं ही प्रिया खाली येते आणि धडाधड खोटं बोलते हा स्पष्ट. ती म्हणते की अर्जुनने मला त्याच्यासाठी कॉफी करायला सांगितली आहे. लगेच अस्मिता म्हणते, काय सांगतेस, तुला तुझ्या अर्जुनने कॉफी करायला सांगितली आहे. आता पूर्णाजीला पण आनंद झालाय बरं का. विमल म्हणते, अहो ताई राहू द्या ना, सायली ताईंना माहिती आहे कशी कॉफी हवी अर्जुन दादाला, आम्ही करू, तुम्ही कशाला त्रास करून घेताय. आता ही प्रिया तिला हळूहळू बोलते, तुला सांगितलं तेवढं कर ना गपचूप, कशाला तुझं डोकं लावतेस. अस्मिता एरवी स्वतःच्या आईला मदत करत नाही आणि ह्या दुष्ट प्रियाला मदत करायला बरी गेली आहे लगेच तिथे. पण या प्रियाने काय केलं, त्या विमलताई फ्रीज उघडत असतात तेव्हा मध्ये पाय घातला आणि त्या दपकन पडल्या. सायलीने ते बघितलं. सायली म्हणते, काय गं प्रिया, तू का पाडलंस विमलताईंना? आता लगेच त्यावरनं तमाशा चालू झालाय. प्रिया म्हणते, मी का पाडेल विमलताईंना? सायली तू खोटं का बोलतेस गं? का अशी माझ्यावर सतत काही पण आळ आणत असतेस तू? मी तर विमलताईंची किती काळजी घेते. विमलताई तुम्हाला लागलं तर नाही ना? आता पूर्णाजी यांचा गोंधळ ऐकतात आणि म्हणतात, काय चाललंय ग तुमचं? प्रिया म्हणते, बघ ना पूर्णाजी, मी विमलताईंना पाडलं असं म्हणतीये सायली. अस्मिता म्हणते, नाही नाही, हिला सवयच आहे, उगाचच खोटे आरोप आणते तन्वीवर आमच्या. कमाल झाली बाई ह्या सायलीची, अशी अस्मिता बडबड करत बसते. पण आता ह्या पूर्णाजी म्हणतात की बाई ही अशीच करते, नेहमीच तन्वीचा अपमान करायला मागे पुढे बघत नाही. आणि का तू तन्वीचा अपमान करतेस ग? माझी तन्वी बिचारी तुझ्या पुढे मागे तरी असते का? <laughs> हा पूर्णाजीने मोठा जोक केला असं नाही वाटत आहे का? असो, पण पूर्णाजी बिचाऱ्या या सगळ्यापासनं अनभिज्ञ आहेत असं म्हणायला हरकत नाहीये. आता लगेच ही प्रिया नाटकं करते, विमलताई तुम्हाला औषध लावून देऊ का? आता ह्या पूर्णाजी म्हणतात, बघ किती काळजी करते ती विमल तुझी. आता सायलीला बिचारीला पुन्हा तोंडावर पाडल्यासारखं झालंय. विमलताईंना कोणी काही बोलूच देत नाहीये. विमलताई बोलायला लागतात तेव्हा ही प्रिया त्यांचं म्हणजे बोलणं मुद्दाम बंद करते. विमलताई खूप त्रास होतोय का? सॉरी, तुम्हाला लागलं का? अहो मी काहीच केलं नाही हो, मी कशाला असं करेन वगैरे वगैरे. पूर्णाजी म्हणतात, जाऊ दे तन्वी, आणि काय ग तुला असले आरोप करताना लाज कशी वाटत नाही? शेवटी सायलीचा फेमस डायलॉग, मला माफ करा पूर्णाजी. पूर्णाई म्हणतात, विमल तू इथे बस. शेवटी विमलताई म्हणतात, नाही नाही मला काही नाही झालं, मी बरी आहे. आता प्रेक्षकांनो, जशी साक्षी बदलली आहे तसे महिपत शेठ पण बदलले. नागराज आणि राकेश आलेत महिपतला भेटायला. राकेश म्हणत असतो, किती वेळ थांबायचं अजून, कुठे तुमचे महिपत शेठ? साक्षी म्हणते, माझे डॅड बिझी असतात, तुमच्यासाठी फ्री बसलेले नसतात ते. तर हे पात्र साकारतायत हे कलाकार, हे महिपत शेठ आहेत आता नवीन आजपासनं. ते म्हणतात, मी कोणासाठीच फुकट बसलेलो नसतो, आपण एका छपराखाली उभे आहोत ना, फक्त माझ्या लेकीची मेहरबानी आहे. नागराज म्हणतो, अरे कोर्टाची तारीख पडणार आहे ना, काय करायचं त्यासाठी चर्चा करायला आलोय आम्ही. साक्षी म्हणते, अण्णा त्या आश्रमाचं काम चालू नसतं केलं ना तर. आता महिपत म्हणतात, कळतं ग मला, मला सारखं सारखं शिकवू नकोस.
पुढे काय करायचंय ते सांगा. नागराज म्हणतो अर्जुनची नजर आहे महिपत शेठ तुमच्यावर. साक्षी म्हणते आपण बॅकग्राऊंडला राहून हे सगळं करायला हवं. लगेच राकेश म्हणतो आपले विचार किती जुळतात ना साक्षी. महिपत म्हणतो की काय आहे ना, त्या रविराजला कशाला आपण निवडलंय, त्याला पुढे करा. आता राकेश म्हणतो त्याला कसं गोळात घेणार आहे तुम्ही, तो बिचारा इमानदारीनेच काम करतोय ना या केसवर माझा काका. महिपत म्हणतो त्या प्रियाला खोटी तन्वी केलंय ते कशासाठी, किती पैसे खर्च केले, त्या तन्वीला कामाला लावा. साक्षी म्हणते ती किल्लेदारला विचारूच शकते ना अर्जुनचं पुढचं पाऊल काय येते ते, का तो रविराज आपल्या केसवर काम करणार आहे की नाही, का त्या बायकोचा शोधच घेत राहणार आहे. नागराज म्हणतो तो काय करणार आहे, जी मुलगी सापडली आहे ती आपली पोरगी आहे म्हणूनच खुश आहे तो. महिपत म्हणतो जास्ती टाइम खुश राहणार नाही तो, तो त्याच्या बायकोला शोधणार आणि त्याची बायको का सापडली तर. नागराज म्हणतो अरे ती बाई दरीत पडून मेली आपण बघितलंय. त्यावर महिपत म्हणतो बॉडी नव्हती सापडली नागराज शेठ. नागराज म्हणतो तो महत्त्वाचा टॉपिक नाहीये, तुम्ही अर्जुनचा विचार करा सध्या. पण प्रेक्षकांनो ह्या तिघांच्या चौघांच्या चर्चेमध्ये मला असं म्हणजे कळतंय की कदाचित प्रतिमा काकूची एंट्री असावी यापुढे. असं जर झालं तर खूप मोठा ट्विस्ट येईल मालिकेमध्ये. अर्जुन विचार करतोय ह्या अजून खाली का आल्या नाही, म्हणून तो वरून ओरडतोय बायको माझा नाश्ता घेऊन वर ये, सांगितलं ना केव्हाचं तुला मी. विमल म्हणते हे बघा सायलीताई तुम्ही जा. सायली म्हणते हो हो आले आले. आता पुन्हा या दोघी जणी कॉफी करायला लागल्यात. विमलताई म्हणतात मी दुधाची बॅग घेऊन येते, तुम्ही प्लीज अर्जुन दादासाठी नाश्ता घेऊन जा. आणि प्रेक्षकांनो आता सायली गेली आहे वर, त्यामुळे अर्जुनचा पट्टा चालू झालाय तोंडाचा. काय सायली माफ करा माफ करा, how can you do this, माफ करा. सायली म्हणते सर सॉरी, अचानकच मी आले आणि समोर दिसलं ते वेगळंच दिसलं ना, त्यामुळे गोंधळ उडाला हो माझा, माझं चुकलंच नाही सर. अर्जुन म्हणतो खूप चुकलंय तुमचं. आता सायली म्हणते सर हो चुकलं, मी टकटक करायला पाहिजे होतं ना दरवाजावर. <laughs> अर्जुन अजून वैतागतो आणि म्हणतो टकटक नाही, तुमची रूम आहे नाही, टकटक काय करताय तुम्ही, मी कोण आहे, मी कोण आहे, तुमचा नवरा आहे ना. सायली म्हणते नाही. अर्जुन म्हणतो टेक्निकली तर आहे ना मी तुमचा नवरा, मग दुसऱ्या मुलीसोबत मला बघून तुम्हाला कसं काय त्रास नाही झाला. सायली म्हणते सर अशा अवस्थेत. अर्जुन म्हणतो माझी जी अवस्था झाली ते बघून तुम्हाला कसं तरी व्हायला हवं होतं ना, माझी खरी बायको असती तर कशी रिॲक्ट झाली असती, तिने मारली असती ना थोबाडीत त्या मुलीच्या, का स्वतः ऑकवर्ड होऊन माफ करा माफ करा म्हणून निघून गेली असती का बायको माझी. <laughs> सायली म्हणते बहुतेक थोबाडीत मारली असती. अर्जुन म्हणतो मग तुम्ही का नाही मारली, ॲटलिस्ट तुम्ही सीन तरी क्रिएट करायला पाहिजे होता ना, काहीतरी करायला पाहिजे होतं ना. सायली म्हणते सर त्याने काय झालं असतं. अर्जुन म्हणतो अहो प्रूफ झालं असतं ना, खरी बायको आहात तुम्ही माझी, तुम्ही काय करून ठेवलंय ते, तुमच्यामुळे तिला डाऊट आलाय त्या तन्वीला, तिने किती प्रश्न विचारले मला, तुम्ही खरी बायको आहात की नाही हा प्रश्न पडलाय तिला.
सायली म्हणते, सर मी असंच करायला हवं होतं, पण माझ्या ऐन वेळेला लक्षातच नाही आलं, तुम्हाला असं बघून गोंधळच उडाला माझा. अर्जुन म्हणतो, हा गोंधळ तुमचा परमनंटच आहे पहिल्यापासून, पुन्हा एवढा मोठा गडबड घोटाळा करून ठेवलाय तुम्ही. सायली म्हणते, सर मी तरी काय करणार होते, त्या क्षणाला तसं बघून मला असं वाटलं की तुम्हाला डिस्टर्ब नको करायला. <laughs> अर्जुनची सिच्युएशन अशी झाली असेल, मारो मारो भाई मुझे मारो. <laughs> अर्जुन म्हणतो, डिस्टर्ब काय म्हणताय तुम्ही, हात जोडू का मी, का ते झोपून नमस्कार करतात काय म्हणतात त्याला? सायली म्हणते, सर लोटांगण म्हणतात त्याला. अर्जुन म्हणतो, हां लोटांगण घालू का मग? सायली म्हणते, सर असं का म्हणताय तुम्ही? अर्जुन म्हणतो, भीक मागतोय मी तुमच्याजवळ, खरी बायको असल्यासारखी वागा. सायली म्हणते, सॉरी सॉरी सर, मी वचन देते तुम्हाला, आता पुढे असं होणार नाही. अर्जुन म्हणतो, तुमच्या वचनांचं कलेक्शन आहे माझ्याकडे. सायली म्हणते, सॉरी सर, आता असं होणार नाही, मी येते खाली जाऊन, तुम्ही नाश्ता करा आता. आता ही निघाली आहे खाली आणि पुन्हा हिच्या सवयीप्रमाणे मागे वळते आणि म्हणते, सर माझ्या बाजूनेही विचार करून बघा ना, तुम्ही इथे उभे राहून बघा ना, इथून मी जे काय बघितलं ना ते बघून कसं तरीच वाटलं असतं, म्हणजे कोणालाही असंच वाटलं असतं. तुम्ही वाटलं तर इथे उभे राहा आणि मग डोळ्यासमोर आणा, मला काय दिसलं असेल आणि मी कसं दिसलं असेल, म्हणजे मी कशी रिॲक्ट व्हायला हवी होते, मग तुम्हाला कळेल मी कशी रिॲक्शन दिली ते. मी येते सर. आता अर्जुनने दार लावलंय आणि खरंच सायली जिथे उभी होती तिथे उभं राहून सगळं बघतोय पलंगाकडे. आणि इथे त्यांनी हा रिव्ह्यू फायनली पूर्ण केला आहे. पुढे आपण बघतोय सायली वरून खाली येत असताना बघते की प्रियाने काहीतरी मिक्स केलंय अर्जुनच्या कॉफीमध्ये. तिला असं वाटतंय हे विष आहे. ती अर्जुनला ती कॉफी पिऊ देत नसते आणि ती जोरात किंचाळते, नका पिऊ म्हणला ना कॉफी, सांगते ना मी. तिच्या किंचाळण्यामुळे कल्पनाताई आणि सगळेच जण बाहेर आल्या आहेत. त्या विचारतात, काय गं काय झालं, तुझा आवाज का वाढलाय? अर्जुन म्हणतो, सांगा सांग सायली काय झालं, नाही तर मी कॉफी पिल. आता सायली म्हणते की अहो त्याच्यामध्ये विष आहे. लगेच ही प्रिया म्हणते, काय पण काय बोलतेस, विष कसं टाकेल मी अर्जुनच्या कॉफीमध्ये? प्रेक्षकांनो, काहीतरी गैरसमज आहे, म्हणजे विष नसावं पण काहीतरी औषध हिने नक्कीच टाकलंय त्यामध्ये, असं दाखवलंय तर खरी. पण आता बघूयात हा गोंधळ कसा सॉर्ट आउट होतोय ते. पण या पूर्णाजीला कळलं पाहिजे हां की तन्वी कशी मुलगी आहे ते. पण ह्या गोष्टीमुळे प्रियाने जे काही अर्जुनसोबत काल केलं त्या गोष्टीचा वचपा मात्र नक्की निघणार आहे. तुम्हाला काय वाटतं प्रेक्षकांनो, मला नक्की कळवा काय होईल पुढे, इंटरेस्टिंग असणार आहे. पण आजचा रिव्ह्यू आवडल्यास लाईक करायला आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. ठरलं तर मग या मालिकेच्या डेली रिव्ह्यूसाठी subscribe my channel and enjoy my reviews. धन्यवाद.